बसलो त्यावेळेला लॅटिन अमेरिकेतल्या 12 देशांमध्ये याआधी मागच्या संपूर्ण वर्षात मी काय काय अनाउन्समेंट केल्या होत्या, किती इन्व्हेस्टमेंट्स केल्या होत्या, किती माणसं एम्प्लॉय केली, काय काय प्रकारची ट्रेनिंग पॅकेजेस आणली, या सगळ्याचा वृत्तांत त्याच्या लॅपटॉपवर समोर होता. आणि जेव्हा मी आमच्या कंपनीविषयी, माझ्याविषयी माहिती सांगायला सुरुवात केली, तेव्हा त्यांनी सांगितलं 1 2 3 4 5, this I know. 1 problem number, 2 problem number, tell me how do you solve this. तू काय करणार बोल. मला सांगा, आपण जेव्हा आयुष्यात एखाद्याला भेटतो तेव्हा किती लोकांचा असा डेटा आपण गोळा करतो भेटण्याआधी? म्हणजे कसं असतं की ते आपण भेटल्यानंतर अच्छा तुम्ही असं काय, अच्छा अच्छा, आपल्याला कळत सुद्धा नसतं ती माणसं आपल्याला कशा करता भेटतायत, काय भेटतायत. आपण जर आपल्याच वेळेचं नियोजन करणार नसू, आपण जर स्वतःलाच अपडेट ठेवणार नसू, तर मला सांगा आपण आउटडेट होणार नाही का? If you are not update, you are going to be outdate. म्हणजे कसं आहे, एका बँकेचं उदाहरण मी नेहमी देतो. 80च्या दशकातली गोष्ट आहे ही. त्या बँकेमध्ये नवीन HR director आला. मग ते कस्टमर ते असल्यामुळे ते ह्या ब्रँचला व्हिजिट कर, त्या ब्रँचला, तर मुंबईच्या हेड ऑफिसला, तिकडे मुंबईच्या ब्रँचला आला. तिकडे 4 माणसं कोपऱ्यात बसून जम्मू अँड काश्मीर याच्या ब्रँचचे डबल अकाउंट्स मेंटेन करत होते. त्यावेळेस संगणक यायचे होते. म्हणजे डबल अकाउंट म्हणजे काय करत होते की तिकडून रोज कुरिअरनी, विमानानी ते काय काय ट्रान्झॅक्शन झाली ती यायची, ते बसायचे, ते लिहायचे, ते परत पाठवायचे. मग त्याचा अनालिसिस रिपोर्ट करून चेअरमनकडे दुसऱ्या दिवशी पाठवायचे. चेअरमन तो बघायचा. त्या माणसाने विचारलं, हे तुम्ही का करताय? काय माहीत नाही. बरं, किती वर्ष करताय? एक जण म्हणला 14 वर्ष, कोण म्हणला 16 वर्ष. 16 वर्ष ते असे चौघं बसून तेच करतायत. का करतोय, कशा करता करतोय, का ही माहिती नाही, काही स्वप्नच नाही. नाकी शिंक वाहण्यात पाय, तोंडात जांबाई. मग त्यांनी आता त्याला स्वस्थ बसे ना, तो म्हणतो आता हे फाइंड आउट केलंच पाहिजे. तो म्हणतो तुमच्या आधी कोण होता? तोला नाही, ते रिटायर झाले, कोकणात मालवणला जाऊन नारळी पोफळीखाली पडले, त्यांना बोलवा. त्याला विचारलं, बाबा तू हे? तो म्हणतो मी इथे 72 साली लागलो तेव्हापासनं हे होतच होतं, 71 पासनं ही प्रथा चालू आहे. 71 पासनं 10-12 वर्ष झाली हे लोक हेच काम करतायत. बरं का करतायत कोणालाच माहिती नाही. चेअरमनला विचारलं, तुझ्याकडे रिपोर्ट येतो, तू काय करतो? तो म्हणला मला काय माहिती नाही, येतो तो संपलं, मला काय करायचं, काय येतो माहिती नाही. मग त्यांनी फाइंड आउट केलं की 71ला आपलं पाकिस्तानशी युद्ध झालं होतं, त्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये बॉम्बिंग झालं, त्या बॉम्बिंगमध्ये ती ब्रँच उद्ध्वस्त झाली असती तर ग्राहकांचं नुकसान झालं असतं, म्हणून त्यांनी विमानानं कुरिअरनी डबल ट्रान्झॅक्शन पाठवायला सुरुवात केली. ते युद्ध संपलं, ते पाकिस्तानला मैत्री झाली, तरी हे आपलं.
If you don't know where you want to go, any road will take care, any road will take you there. हवालदाराला तुम्ही दिशा विचारू शकत नाही हो, दिशा तुम्ही ठरवायची असते. तुम्ही ठरवायचं असतं की तुमचं नेमकं ध्येय काय, तुम्हाला नेमकं आयुष्यात कुठं जायचं आहे. अनेक लोकांना आपल्या आयुष्यात नेमकं काय करायचं हेच माहिती नसतं, स्वतःच्या आयुष्यावर नियंत्रण नसतं, वेळेचं भान नसतं. इथं वेळेचा म्हणजे सेकंदाचा 43वा भाग कॅल्क्युलेट करण्यापर्यंत आपले शास्त्रज्ञ गेलेले आहेत आणि इकडे तासन तास तासन तास लोक टाइमपास करत असतात. काय केलं आजच्या दिवसात, सकाळी उठून रात्री झोपेपर्यंत, तर ही जंत्री देतात, हे असं असं केलं, त्या सगळ्याचं उत्तर एकच असतं, हे सगळं फुली मारा, टाइमपास केला. The most precious resource in your life is the time, the body and the mind and the intellect you have. And this is sheer colossal waste. मी बघतो संध्याकाळी शेकडो मुलं नाक्यावर उभी असतात आणि आमच्या कॉल सेंटरमध्ये 25 चांगली मुलं पाहिजे असतील तर ती मिळत नाहीत. त्याच्याकरता आम्ही हजारो रुपये खर्च करतो. त्या नाक्यावरच्या पोरांना मला एकदा विचारावं असं वाटतं, तुमच्या आयुष्यातली स्वप्न काय रे? What is it that you want to be? This is where the difference happens. याच्याकरता तुम्हाला एक चांगला आज मी चांगली म्हणजे चांगलं एक I don't know what to call it, चांगलं टेक्निक देणार आहे आणि ते म्हणजे strength, weakness, opportunities and threat. जेव्हा एखादी कंपनी आमच्या ITमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रात आम्ही विकत घेत असतो त्यावेळेला आपण त्या कंपनीचं स्वॉट मांडतो. त्या कंपनीचे स्ट्रेंथ काय, त्या कंपनीचा विकनेस काय, ते कुठल्या संधी प्राप्त करू इच्छितात शकतात आणि त्यांना थ्रेट्स काय आहेत, कोणापासून आहेत. यातला जो पहिला जो भाग आहे ना, स्ट्रेंथ अँड विकनेस, हा इंटरनल आहे, हा तुमच्यामधला असतो. आणि अपॉर्च्युनिटीज अँड थ्रेट्स जो भाग आहे ना, तो वातावरणातनं आलेला असतो. मग जर हे कंपन्यांना लागू आहे तर तुमच्या आयुष्याला का नाही लावून बघत? लिहा ना, स्ट्रेंथ, विकनेस, अपॉर्च्युनिटीज, थ्रेट असे चार कागद तयार करा आणि लिहायला सुरुवात करा. तुम्हाला सांगतो, हा जेव्हा एक्सरसाइज मी अनेक कंपन्यांमध्ये कंडक्ट करतो किंवा अनेक शाळा कॉलेजांमध्ये करतो, एक व्रत म्हणून, it is not my profession, त्यावेळेला स्ट्रेंथ पहिल्या दिवशी मुलं असं असं एवढं 150-150 स्ट्रेंथ, महात्मा गांधींपेक्षाही मोठे आहेत की काय असं वाटायला लागतं. मग त्यांच्याशी बोललं, काउन्सिलिंग केलं की मग हळूहळू स्ट्रेंथ कमी होत जातात आणि 2 किंवा 3 एवढ्यावरच येतात. That is a realistic. आणि पहिल्यांदा विकनेस काहीच नाही, म्हणजे विकनेस दळबद्री घरात जन्म झाला हो माझा, एवढंच, बाकी काही नाही, मी खरा मोठाच जन्मताच.
मग हळूहळू ते विकनेस वाढायला लागतात. हा जो भाग आहे, हा जो जर्नी आहे, हा तुमच्या आयुष्यात आला पाहिजे. तिसरा भाग असतो तो म्हणजे अपॉर्च्युनिटीजचा. आपण आपल्या क्षमतेवर आधारित, आपल्या प्रशिक्षणावर आधारित, आपल्या स्वप्नांवर आधारित कुठल्या संधी पटकावू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काही थ्रेट्स आहेत का, का आपणच दुसऱ्यांना थ्रेट आहोत? म्हणजे इंटरव्ह्यूला अनेकदा लोक येतात तेव्हा मी पाहतो स्वतःविषयी काय कल्पना घेऊन येतात हो लोक. म्हणजे IT इंडस्ट्रीत जेव्हा मी जातो त्यावेळेला काही काही कॉलेजांमध्ये गेल्यानंतर मुलांशी बोलल्यानंतर मला शॉक बसतो. त्यांच्या डोक्यात अशी कल्पना असते की आपण पहिल्या वर्षाची मुलं असतात त्यांना असं वाटतं की आपण BE घेऊन बाहेर पडलं का बाहेर रतन टाटा, अंबानी असे सगळे, नारायण मूर्ती असे सगळे उभेच आहेत, येतो का माझ्याकडे, येतो का माझ्याकडे. असं होत नसतं जगामध्ये. तुम्हाला जर असं वाटत असेल इथे बसल्या कोणालाही की असं जगात कोणाला यश मिळालेलं आहे, तर कृपया या भ्रमातनं बाहेर या. Competition is what you will live with. आणि त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज अँड थ्रेट्स याचं विश्लेषण तुम्ही करणं फार महत्वाचं आहे. अनेकदा अनेक मोठी माणसं आयुष्यात यशस्वी का झाली, तर त्यांना काय करता येत होतं यापेक्षा आपण आयुष्यात काय करायचं नाही याचा पूर्णपणे अंदाज होता. तो अंदाज ज्यांच्याकडे नव्हता त्यांच्या आयुष्यातली सगळीच गणितं फसली. त्या स्ट्रेंथ म्हणजे काय, तर तुमच्याकडे कोणते गुण आहेत, तुमच्याकडे इतरांपेक्षा वेगळं असं काय आहे, असं काय आहे तुमच्यात की जे इतरांना आवडतं किंवा इतर म्हणतात yes this is what you are good at, म्हणजेच थोडक्यात तुमचं वैशिष्ट्य काय. या तीन गोष्टींवर तुमची स्ट्रेंथ तुम्ही आजमावू शकता. वीकनेस म्हणजे काय, तर तुमच्यात काही सुधारणा होऊ शकते का, म्हणजे दोन्ही अर्थाने आहे की तुमच्यात सुधारणा शक्य आहे का आणि आपल्यात सुधारणा झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का. हे वाटणं फार कठीण असतं, कारण प्रत्येकाला असं वाटत असतं माझी ही आयुष्याची सुधारितच आवृत्ती आहे, एडिटेड. तर हे एक त्याच्यामध्ये आहे. मित्रांनो, आजूबाजूचे हे जे बदल आहेत ना, त्यांना माणसं बघता बघता आउटडेटेड होत आहेत, एक्सपायर्ड होत आहेत. आयुष्याच्या 35-40ला अत्यंत चांगली ब्रिलियंट करिअर असलेली मुलं जेव्हा एक्सपायर्ड आणि आउटडेटेड होताना बघतो आणि व्यसनी होताना बघतो ना, तेव्हा खरंच आतून आतलं तिळतिळ तुटतं. माझ्या वर्गातले आजूबाजूचे अनेक मित्र असे मी बघतो, what brilliant academic career they had, what energy, what bubble, किती चेतना होती, केवढी ठिणगी होती यांच्यामध्ये. ती ठिणगी अशी का विझली? कारण त्या चेतनेला आम्ही सतत फुलवत नाही राहिलो, त्या चेतनेला योग्य ते तेल घालत नाही राहिलो. स्वतःबद्दल आपल्या ज्या खोट्या कल्पना आहेत ना, त्यानं खऱ्या तुमच्या स्वप्नाचा ऱ्हास होत असतो. ग्लोबलायझेशन स्वीकारलं याचा अर्थ एकच झाला की आयुष्य हे गोळ्या नसलेलं युद्ध असणार आहे. If you want to be successful in the global world, it is nothing else but a brutal fight. And if you think you can fight without proper equipments, sorry, there is no chance for luck. नेहमी एक उदाहरण दिलं जातं की एका अर्ध्या भरलेल्या ग्लासकडे आपण कसं पाहायचं, अर्धा भरलेला का अर्धा रिकामा. It is a way you look at it. तुम्हाला सांगून आश्चर्य वाटेल की जी चॉकलेट स्वित्झर्लंडची आपण खातो ना, त्या स्वित्झर्लंडमध्ये कोकोचं उत्पादन होत नाही, कोकोचं झाड तिकडे नाही. कुठून मिळवले मग त्यांनी ते तंत्रज्ञान? आज संपूर्ण जग स्विस चॉकलेट खातो, परंतु त्या स्विस चॉकलेटसाठी लागणारं रॉ मटेरियल त्यांच्या देशात बनूच शकत नाही. किती छोटा चिमुकला देश, त्यात सुद्धा 7 महिने बर्फ पडतो, 5 महिने जे काही होतं त्याच्यातच त्यांची फळफळावळ, दूध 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 दुधाचे सगळे पदार्थ येतात. What is it that these people have and others don't have? What they have is an attitude. आयुष्याकडे बघायची नजर. आजचा हा जो कार्यक्रम आहे त्याचा मूळ उद्देश तोच आहे की आपण आपल्या आयुष्याकडे जरा वेगळ्या नजरेनं पाहू शकतो का. आणि इथंच एक अतिशय चांगलं मॅनेजमेंटचं प्रिन्सिपल तुमच्या उपयोगाशी येईल आणि ते म्हणजे बेंच मार्किंग. दुसऱ्याकडे जे जे सर्वोत्तम आहे ते सर्वोत्तम मी अनुकरणीय कसं करू शकतो, हे आत्मसात करण्याची कला म्हणजे benchmarking. Can you benchmark yourself with the best around you and then the best around you and then the best around you? या बेंचमार्किंगचा फायदा घेऊन अनेक कंपन्या आज यशस्वी झालेल्या आहेत. मग तोच फॉर्म्युला तुमच्या आयुष्याचा आधार का बरं बनू शकत नाही? प्रश्न निव्वळ गुणवत्तेचा नाही आहे, तर प्रश्न तुम्ही आयुष्यात कोणती मूल्यवृद्धी केली. आम्ही ज्याला एखाद्या कंपनीचं मार्केट कॅप म्हणतो, तसं तुमच्या आयुष्याचं कॅप काय आहे मला सांगा. That's the point which is more important. अनेक घरी जायचा योग येतो त्यावेळेला काही वेळा खरंच वाईट वाटतं. मुलांची स्वप्न दबलेली, घरातल्या स्त्रीचं स्वप्न दबलेलं, घरातल्या जो स्वामी आहे त्याच्या आयुष्याची दिशा वेगळी. परंतु काही घरात गेल्यानंतर कसं एकदम चिअरफुल वाटतं, असं वाटतं की everybody is driving something. मित्रांनो, घर म्हणजे घरातल्या चैनीच्या वस्तू नाहीत हो. रेफ्रिजरेटर, AC, प्रत्येक घरात AC, प्रत्येक खोलीत टेलिव्हिजन, प्रत्येक मांडीवर लॅपटॉप म्हणजे आयुष्य नाही, म्हणजे घर नाही. घर म्हणजे घरात असलेलं ज्ञान, त्या ज्ञानाची कास, आपुलकी जिव्हाळा असलाच पाहिजे. परंतु त्याच्याही पलीकडं आजच्या काळात <coughs> असे घर निर्माण करणं ही आपली गरज आहे की ज्या घरामध्ये एका ज्ञानाच्या कास, त्याचं स्वप्न लोकांना पडलं पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो, की मला सांगा, गजनीचा मोहम्मद आपल्याकडे येऊन गेला, किती वेळा येऊन गेला? काहीतरी 21-22 वेळा त्यांनी या देशावर आक्रमण केलं, सगळं लुटून नेलं. या देशात जेवढं सोनं नाणं जड जवाहिरात सगळं होतं, सगळं त्या गजनीच्या मोहम्मदानं लुटून नेलं. गजनी नावाचं तिकडे गाव आहे बरं का अफगाणिस्तानमध्ये. एवढी संपत्ती नेली की भारत कंगाल झाला असं लोक म्हणायला लागले. परंतु 2000 साली जेव्हा आमचं विमान हायजॅक करून काबूलला नेलं तेव्हा मिनरल वॉटर नाही देता आलं त्या देशाला. त्या आजारी प्रवाशांना कोडोपायरिन आणि ॲस्पिरिन पाहिजे होती, ती देता नाही आली. का तर आमच्या देशात ॲस्पिरिन बनतच नाही. आक्रमण करून, चोऱ्यामाऱ्या करून, आरक्षण ठेवून.